स्वर्गीय महेंद्रभाई आणि स्वर्गीय पद्मश्री डॉक्टर शरदकुमार दीक्षित यांच्या स्मरणार्थ 5 आणि 6 डिसेंबर रोजी मोफत प्लास्टिक सर्जरी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
भारतीय जैन संघटना, राऊंड टेबल इंडिया, श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय आणि डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय महेंद्रभाई शहा आणि अमेरिकेचे स्वर्गीय पद्मश्री डॉक्टर शरदकुमार दीक्षित यांच्या स्मरणार्थ 5 आणि 6 डिसेंबर रोजी मोफत प्लॅस्टिक सर्जरी शिबिराचं आयोजन श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल इथं केलं आहे. या शिबिरात अमेरिकेचे डॉक्टर राज लाला आणि त्यांची टीम सुमारे 300 रुग्णांवर शस्त्रक्रिया करणार असून याची पत्रकार परिषद डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय महाविद्यालयाच्या सभागृहात पार पडली. यावेळी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर, डॉक्टर अमित बसनवार, डॉक्टर सचिन जाधव, डॉक्टर सचिन स्वामी, संघटनेचे केतन शहा, श्याम पाटील, संतोष बंब, अभिनंदन विभूते, राऊंड टेबलचे आशिष तापडिया, अभिषेक झंवर, तरंग शहा, संतोष, निशा गांधी, प्रवीणा सोलंकी, पल्लवी मेहता, अशोक भालेराव आदींची उपस्थिती होती.